नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो आणि माझं अजून एक चॅनल आहे, त्यावर फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट असतो. त्या चॅनलचं नाव आहे atul sir English class. त्यावर फक्त ग्रामर रिलेटेड, जे की तुम्हाला सगळ्या परीक्षांकरिता उपयोगाचं आहे ते ग्रामर. ओके, जा आणि त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा, तसंच ह्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या नवीन व्हिडिओज किंवा नवीन रचना किंवा नवीन शब्दार्थ मिळण्यासाठी. ओके, पहा, आजची जी रचना आधी समजून घ्या, आधी रचना समजून घ्या. बघा, कर्ता, पहिल्यांदा कर्ता कंपल्सरी तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यानंतर मग क्रियापद, नंतर आहे षष्ठी विभक्ती, षष्ठी विभक्ती, नंतर आहे प्लस नाम. बघा, आता षष्ठी विभक्ती म्हणजे काय, की जसं तुमचं की आय हा कर्ता आहे, त्याची द्वितीय विभक्ती काय आहे मी, आणि त्याची तृतीय विभक्ती म्हणजेच षष्ठी विभक्ती, त्याला काय म्हणतात माय किंवा माय. जसं की आता वी असेल तर याची षष्ठी विभक्ती काय असणार आहे our, you याची षष्ठी विभक्ती युअर, ही असेल तर काय हिम, त्याची द्वितीय आणि हिज, हे काय त्याची षष्ठी विभक्ती. ओके, हा जो भाग आहे तिसरा, हे तुमचं षष्ठी विभक्तीमध्ये येतं. ओके, त्यासाठी तुम्हाला हा वाला चार्ट ह्या रचनेसाठी तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, कारण की ह्याच्यात जे तुम्ही वाक्यरचना बनवणार ते जसे की बघा, माझी जीभ जळाली, त्याची नोकरी केली, म्हणजे ह्या ज्या वाक्यरचना आहेत तुम्हाला ह्या रचनेने बनवायचे आहेत. काय ह्या रचनेनुसार, जसे की बघा मी वाक्यरचना सांगतो, आपण आपली, ओके, मी माझी जीभ जळाली असं आपण नाही म्हणू शकत, आपण काय म्हणतो की माझी जीभ जळाली, अपघातात त्याचा पाय मोडला किंवा तो त्याचा पाय मोडत नसतो, राईट, त्याच्या वाक्यरचनानुसार त्याची नोकरी गेली, तुझा हात कसा मुरगळला, ठीक आहे नाही. ह्या ज्या वाक्यरचना आहेत हे असं आपण शब्दशः इंग्रजीमध्ये नाही बनवू शकत, त्यासाठी तुम्हाला ह्या रचनांचा अभ्यास होणं गरजेचं आहे. पहा, ही रचना बघून घ्या, लिहून घ्या. ही षष्ठी विभक्ती तुम्हाला पाठ असेल तर तुम्हाला हे रचनेचा अभ्यास व्यवस्थित आणि वाक्यरचना बनवता येते. बघा, पहिली रचना काय आहे, सॉरी पहिली वाक्यरचना, माझी जीभ जळाली, लिहून देतो आय, काळानुसार क्रियापद घ्यायचंय. I burnt, त्याच्यानंतर काय? षष्ठी विभक्ती कोणाची? माझी, म्हणजे माय षष्ठी विभक्ती. नंतर नाम म्हणजेच टंग, म्हणजे माझी जीभ जळाली. आपण आपली जीभ नाही ना जळत कधी. आता बघा, I burnt my tongue म्हणजे मी माझी जीभ जाळली असं होईल का? नाही, म्हणजे माझी जीभ जळाली असं त्याचा अर्थ होईल. ओके, आलं लक्षात? षष्ठी विभक्तीची माहिती सांगितली. आता बघा, अपघातात त्याचा पाय मोडला. He broke his leg. बघा षष्ठी विभक्ती, he broke his leg in an accident. Okay, त्याचा अपघातात पाय मोडला. त्याचा हात मुरगळला. त्याचा हात मुरगळला म्हणजे he sprained his hand. त्याच्यानंतर पहा, त्याची नोकरी गेली. He lost, बघा षष्ठी विभक्ती, his job. आता तुझा हात कसा मुरगळला? आधी काय होतं की त्याचा हात मुरगळला. ओके, नंतर आहे तुझा हात कसा मुरगळला. बघा क्वेश्चन, how did you, काळ ओळखता आला पाहिजे तुम्हाला. How did you sprain your hand आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे तुझा हात कसा मुरगळला. ओके, त्याचा गुडघा खरचटला. बघा ह्या वाक्यरचना आपल्या तीन शब्दांचेच आहेत. त्याचा गुडघा खरचटला, पण ह्याला इंग्रजीमध्ये आपण विचार करत बसतो की ह्याला बनवायचं कसं, राईट? मग त्यासाठी तुम्हाला ही रचना उपयोगाची आहे. या वाक्यरचना लिहून घ्या. सुरुवातीला ह्या वाक्यरचना तुम्ही पाठ करा आणि बोला. नंतर मग जसं तुम्हाला सवय होऊन जाईल तुम्हाला नंतर अडचण येणार नाही. बघा, कर्ता आहे, क्रियापद घेतलंय, नंतर षष्ठी विभक्ती, माय, his, his, his आणि इथं your. Okay, लिहून घ्या वाक्यरचना, ह्या प्रॅक्टिस करा. आणि हो, ही माहिती जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर पण करू शकता. आता ह्याच्यानंतरची वाक्यरचना आहे, त्याचा गुडघा खरचटला. बघा, he grazed his knee. Okay. त्यानंतर आहे दारात माझं बोट चिमटलं, म्हणजे दारामध्ये बोट चिमटलं म्हणजेच I pinched my finger in the door. त्यानंतर पहा, त्या खिळ्याने माझा शर्ट फाटला. त्या खिळ्याने माझा शर्ट फाटला. That nail tore my shirt. Okay. त्याच्यानंतर आहे तुझ्या पायाला ठेच कशी लागली? तुझ्या पायाला ठेच कशी लागली? How did you stub your toe? Your toe आणि क्वेश्चन मार्क. तुझं बोट कसं कापलं? तुझं बोट कसं कापलं म्हणजेच how did you cut your finger आणि क्वेश्चन मार्क. बघा, ह्या रचनेनुसार तुम्ही ज्या अशक्य वाटणाऱ्या वाक्यरचना तुम्ही बनवू शकता. हो, ही रचना जर तुम्हाला माहिती झाली तर 100% तुम्ही इंग्रजीतच बोलणार अशा प्रकारच्या वाक्यरचना. ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.